हत्याकांडातील मारेकऱ्यांना 16 पर्यंत पीसीआर......दगडाने ठेचून हत्या केल्याचे उघड. जुन्या मारहाणीचा वचपा म्हणून सहकारी मित्राची दगडाने ठेचून हत्या केल्याची घटना शुक्रवारी स्थानिक भोसा मार्गावर उघडकीस आली होती. या हत्याकांडातील आरोपींना आज न्यायालयाने 16 जुलैपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. रोहित भानावत वयवर्ष 26 राहणे यवतमाळ असे मृतकाचे नाव आहे. तर याच हत्याकांडात वैभव घोडाम वयवर्ष 18, रवी उईके वयवर्ष 19, सूरज धुर्वे वयवर्ष 24, अमोल गाडेकर वयवर्ष 25 सर्व राहणार यवतमाळ अशी मारेकऱ्यांची नावे आहे. नवरात्री उत्सवादरम्यान उद्भवलेल्या वादातून या मारेकऱ्यांनी रोहितची दगडाने ठेचून हत्या केली होती. सदर मारेकऱ्यांना आज स्थानिक न्यायालयात पोलिसांनी हजर केले. तेव्हा न्यायालयाने या मारेकऱ्यांना 16 जुलैपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. गत काही महिन्यांपासून यवतमाळ शहरासह आसपास मोठ्या प्रमाणात मादक द्रव्यांचा काळाबाजार सुरू आहे. त्यातूनच या हत्याकांडाची किनार असल्याचे सांगितले जात आहे.